आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्ये Chandur Railway येथील मिलिंद नगरमधील लुंबिनी बुद्ध विहारांमध्ये ग्रंथपठण करण्यात येत असते. त्यानिमित्त यावर्षी सोळा व सतरा ऑक्टोबर रोजी वर्षावास समापन समाप्ती करण्यात येत आहे. धम्मप्रकाश फाउंडेशनचे येनाडा येथील भंते सत्यानंद महाथेरो आणि त्यांचा भिक्खू संघ प्रमुख उपस्थित राहणार आहे. Chandur Railway येथील मिलिंद नगरमधील बुद्ध विहारांमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात वर्षावास समापन समाप्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असते. त्यानिमित्त सायंकाळी पाच वाजता भिक्खू संघासमवेत शहरातून धम्मरॅली काढण्यात येणार आहे. त्यासाठी धम्मप्रकाश फाउंडेशनचे येनाडा येथील भंते सत्यानंद महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत भंते श्रीपाद थेरो अमरावती, भंते श्रीलाभ थेरो अकोला, भंते सुबोध यवतमाळ, भंते विनय वसलकारा नागपूर, तर तिवसा येथील भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष सिद्धार्थ मुंद्रे उपस्थित राहणार आहेत. मिलिंद नगरमधील गुणवंत कर्तबगार युवकांचा व ज्येष्ठ व्यक्तींचा सन्मान सोहळ्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. सदर सोहळा मातोश्री रमाबाई महिला मंडळ पंचशील बौद्धीय संघ मिलिंदनगर चांदूर रेल्वेतर्फे आवाहन करण्यात येत आहे की सदर कार्यक्रमाचा व धम्मदेशनेसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन मातोश्री रमाबाई महिला मंडळाच्या अध्यक्षा तुळसाबाई खवसे, ग्रंथवाचक माजी नगरसेवक बंडू आठवले, पंचशील बौद्धीय संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर व मिलिंदनगरमधील नागरिकांनी केले आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.